Shubhvivah या मालिकेच्या आजच्या शनिवार वीस एप्रिलच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की रागिनी आकाशला समजावून सांगते, आकाश ते ट्रस्टी आता ऐकणार नाहीत, त्यांचा इगो हर्ट झालाय, ते आपल्याला मंदिरात जाऊ देणार नाहीत. तर आकाश म्हणतो, नाही आत्या, मी मंदिरात जाईलच. तर मानसी आणि अथर्व या ट्रस्टीच्या माणसाला समजावण्याचा प्रयत्न करतात की आमच्या भावाने खूप मोठा नवस केलाय, त्याला नवस पूर्ण करू द्या. पण ही माणसं म्हणतात आम्ही साहेबांशी बोलू शकत नाही. रागिनी आकाशला समजवण्याचा प्रयत्न करत असते तर आकाश म्हणतो, मी त्या शेलारची माफी मागायला तयार आहे, पण आज मी मागे हटणार नाही. तेवढ्यात शेलार तेथे येतो आणि चक्क हात जोडून आकाशची माफी मागतो आणि म्हणतो, मला माफ करा, मी चुकलो, मी स्वतःला या मंदिराचा मालक समजत होतो, परंतु श्रीरामाच्या भक्ताने असा माज दाखवायचा नसतो, सत्य आणि न्यायाच्या वाटेवर चालायचं असतं हे मी विसरून गेलो होतो. आता मला माझी चूक समजली आहे, तुम्ही मंदिरात दर्शन घ्यायला या, मी तुम्हाला विनंती करतो. असं म्हणून शेलार तेथून निघून जातो. तेव्हा सर्वांनाच आश्चर्य वाटतं. तेव्हा आकाश हा भूमीला विचारतो, तू हे सगळं कसं केलंस? तर भूमी सांगते, मी काही नाही केलंय, मी फक्त त्यांना त्यांची जाणीव करून दिली. प्रत्येक माणसात जसं राक्षस असतो तसा देवही असतो. मी फक्त त्या देवाला जागं करण्याचा प्रयत्न केला आणि श्रीरामांनीच माझी मदत केली. हे ऐकून सर्वांना खूप आनंद होतो. तर रागिणीचा चेहरा मात्र पडतो. त्यानंतर आकाश आणि सगळे दर्शनाला जातात. तर भानुशाली विचार करतो की काही करून आकाशचं हे व्रत मी पूर्ण होऊ देणार नाही. इकडे आकाश हा मंदिराच्या पायथ्याशी येतो आणि श्रीरामांना म्हणतो की पत्नीचा वियोग काय असतो हे तुम्हाला माहिती आहे आणि मला सुद्धा माझ्या पत्नीपासून दूर राहावं लागतंय. जसा तुम्ही समुद्रावर सेतू बांधला तसं मी तुमच्या मंदिराच्या पायऱ्या चढून येणार आहे. लवकरात लवकर भूमीला सगळं आठवू दे. तेव्हा मानसी त्याचा उत्साह वाढवते की नक्कीच देव तुम्हाला मदत करेल. तर पौर्णिमा म्हणते, हे खूप रिस्की आहे. आकाश तिला म्हणतो, कोणतीही रिस्क उचलायला तयार आहे मी भूमीसाठी. आकाश हा पहिली पायरी चढतो, परंतु त्याच्या पायाला खूप त्रास होतो आणि तो जोरात ओरडतो, त्यामुळे सगळे घाबरतात. आजी त्याला म्हणते, आकाश नको करूस हे. परंतु आकाश त्याचा नवस पूर्ण करण्यावर ठाम असतो आणि एक एक पायरी चढू लागतो. इकडे भूमी ही रागिनी बरोबर असते. तेव्हा रागिनी ही डॉक्टरांना फोन करायचं नाटक करते. तिकडून अभिजित आवाज बदलून बोलत असतो. तेव्हा रागिनी ही भूमीसमोर या डॉक्टरला सांगते की पहा ना, आकाशने मंदिराच्या पायऱ्या चढून जायचं ठरवलंय. तर अभिजित तिकडून डॉक्टरच्या आवाजात म्हणतो, त्याने खूप मोठी चूक केली आहे, आयुष्यभर त्याला जमिनीवर पाय ठेवता येणार नाही, तुम्ही त्याला थांबवा. तेव्हा भूमी ही रागिनीला म्हणते, मॅडम तुम्ही त्याला थांबवा. तर रागिनी म्हणते, मी आणि आईने त्याला समजवण्याचा खूप प्रयत्न केला पण तो ऐकायलाच तयार नाहीये, आता तूच त्याला समजावून सांग. तेव्हा भूमी ही आकाश समोर येते आणि आकाशला म्हणते, आकाश ही खूप मोठी रिस्क आहे, तू असं नको करूस. तर आकाश म्हणतो, नाही भूमी, मला हे करायचंय, मला श्रीरामांना माझी इच्छा लवकरात लवकर पूर्ण करायला सांगायची आहे. तर भूमी त्याला म्हणते, नाही आकाश, मी हे तुला करू देणार नाही. तेव्हा आकाश चक्क भूमीचा हात त्याच्या डोक्यावर ठेवतो आणि म्हणतो, तुला माझी शपथ आहे, मला हे करण्यापासून अडवू नकोस. असं म्हणून आकाश जाऊ लागतो. भूमीचा नाईलाज होतो. रागिणी, भानुशाली हे सगळं पाहत असतात. तेवढ्यात रागिणीचा एक माणूस तेथे येतो. रागिणी त्याला इशारा करते. आकाश एक एक पायरी चढत जात असतो. हा माणूस आकाशला जोरात धक्का देतो, त्यामुळे आकाशचा तोल जातो आणि तो खाली पडू लागतो. रागिणी खूप खुश होते. भूमी आणि सगळे खूप घाबरतात, परंतु आकाश पडणार इतक्यात भूमी आकाशला सहारा देते, आकाशला थांबवते. आकाश आणि भूमी एकमेकांच्या डोळ्यात हरवून जातात. तेवढ्यात मंदिरात आरती सुरू होते. सगळेजण खूप खुश होतात, तर रागिणीचा चेहरा पडतो. आजी ही प्रभू श्रीरामांना विनंती करते की माझ्या आकाशची इच्छा लवकरात लवकर पूर्ण करा, भूमीची स्मरणशक्ती परत येऊ द्या. तेवढ्यात देवाचं एक पवित्र वस्त्र या दोघांच्या डोक्यावर येऊन पडतं, त्यामुळे सर्वांनाच आनंद होतो. तर भानुशाली आणि रागिणीचा चेहरा पडतो. आकाश आणि भूमी खूप खुश असतात. तेवढ्यात पंडित बाहेर येतात आणि म्हणतात, तुम्ही दोघे खूप नशीबवान आहात, देवाचं पवित्र वस्त्र तुमच्या डोक्यावर येऊन पडलं, तुमच्या दोघांच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. आकाश आणि भूमीला खूप आनंद होतो आणि आकाश हा श्रीरामांच्या नावाचा जयघोष करतो. दोघेही आनंदात असतात. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की भूमीला वेड लागलंय हे सिद्ध करण्यासाठी रागिणी पुढचा प्लॅन बनवणार. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत शुभविवाह या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. शुभविवाह.